तर पाहू शकता मित्रांनो, ही आहे आपली बेडवरची त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीन आणि त्याच्यासोबत तूर. तर पूर्णपणे आपलं हे रान वगैरे झाकलेलं आहे. मी तुम्हाला बेड वगैरे पूर्ण दाखवून देतो. जिथे थोडीफार कमी सोयाबीन वाढलेली असेल तिथे तुम्हाला बेडसुद्धा दिसून जाईल. तर हे इथे पाहू शकता तुम्ही, इथे थोडी कमी सोयाबीन वाढलेली आहे. तर आपण बेडवर तीन तास घातलेले आहेत आणि नालीत एक तास आणि साईडने तूर आहे. तर ही तूरसुद्धा पाहू शकता तुम्ही, मधात बेडवर एक तास आहे आणि साईडने तुरीवर तुरीच्या साईडने दोन तास आहेत. तर खूपच मस्त आपली सोयाबीन ही जमलेली आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण बेडवर सोयाबीन पेरली होती, आपल्याला मस्तपैकी रिझल्ट आलेला होता. आणि त्याचप्रमाणे आपण यंदासुद्धा सोयाबीन आणि तूर बेडवरही टोकन केलेली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला सारखं अंतर दिसतं. सहा इंचावर आपण तूर आणि सोयाबीन या दोन्हीचं टोकन वगैरे हे केलेलं आहे. तर आता सोयाबीनला फुलंसुद्धा धरणे चालू झालेलं आहे. त्याचसोबत आपण कीटकनाशकाची फवारणी केलेली आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ टाकलेला आहे फवारणी करताना. पाहू शकता पूर्णपणे सहा इंच अंतरावर आपण हे टोकन केलेलं आहे. तर तुम्हाला बेड पाडण्याचे फायदे तर माहीतच आहे, आपल्याला बी सुद्धा खूप कमी लागतं. आणि त्याचप्रमाणे आता तुम्ही तूर वगैरे पाहू शकता, मस्तपैकी वाढलेली आहे आणि तूरसुद्धा एक झाडसुद्धा उभरत नाही आणि खराबसुद्धा होत नाही.